नमस्कार मित्रांनो, उद्या मैदान होतंय. दोन मैदान आहेत, एक ओपनचं मैदान आहे आणि एक आदतचं मैदान आहे. आणि नक्कीच आता तिथं सगळ्यांचा लाडका बैल बकासुर कोणत्या मैदानात दिसेल आपल्याला, कारण की बकासुर ज्या मैदानात असतो त्या मैदानामध्ये दहशत म्हणजेच दहशत म्हणजे अशी दहशत नाही आहे, मैदानामध्ये गर्दी आणि लोक वॉचला किती लाईव्ह बघतात याच्यावरती डिपेंड राहतं की याच्यामुळेच का सेलिब्रिटी आहे या बैलगाडा क्षेत्रातील बकासुर. आणि नक्कीच त्या कोणत्या मैदानामध्ये त्याचा पायरा कोण असू शकतो. दोन मैदान आहे, ती ओपनचं मैदान काझड या ठिकाणी आहे आणि नक्कीच बकासुरचा पायरा काझडमध्ये काय कोणता असू शकतो. आपण सांगितलं होता सर्जा आणि घोट आपला घरणिकीचा राजा, परंतु घरणिकीचा राजा तिथे येणार नाहीये. परंतु आणि बकासुरचा पायरा जो आहे तो जरा वेगळा आहे बरं का. भोळा शंकर जो आत्ता बेताज बादशाह आहे गुलालाचा या बैलगाडा क्षेत्रामध्ये, असा हा भोळा शंकर. आणि या बकासूरचा तर तुम्हाला माहीतच आहे, इतिहास सांगायची गरज नाही, तरीही सांगतो, बकासूर आणि भोळा शंकर ही जोडी उद्या पळेल असं वाटतंय, परंतु बघूया. आणि दुसरा एक अंदाजित पैरा आहे बरं का हा गोविंदा. बघूया बकासूरचा गोविंदा किंवा भोळाशंकर हा पैरा आहे का काझड शिंदेवाडी या मैदानातील आहे. आता दुसरा आता बकासूर दुसऱ्या सुद्धा मैदानात मैदानामध्ये येऊ शकतो, कारण की बकासूर हा कोणत्या मैदानात असेल हे सांगू शकत नाही. जर त्या मैदानामध्ये जर आला आला बैल, चोराडीच्या फाटीवरती मैदान आहे, नक्कीच त्या मैदानामध्ये बकासूरचा पैरा कोण असू शकतो. नक्कीच बकासूर जर तिथं आदतच्या मैदानामध्ये जर आला चुकून तर तिथं त्या सावकार हा बैल पळताना दिसेल बकासूर सोबत. आत्ता सावकार एक गुलालाचा बेताज बादशाह आहे हा बैल, नक्कीच कुठल्याही मैदानात असो तिथं गुलालात राहतोय. तर तो सावकार जर नाही पळाला तर विसापूरकरांचा कार्तिक हा बैल पळेल. नक्कीच बकासूर उद्या दोन्ही मधल्या मला असं वाटतंय की बकासूर चोराडे मैदानामध्येच येईल, कारण की चोराडेची फाटी बकासूरला लकी फाटी आहे. बघूया आता शेवटी मालकच ठरवतील कोणत्या मैदानात बकासूर पळेल, परंतु बघूया उद्याच्या मैदानातील मी तुम्हाला दोन्ही मैदानातील दोन पैरे सांगितलेत बकासूरचे दोन दोन, बघूया कुठला बैल पळतोय. तुम्हाला जर माहित असेल तर तुम्ही सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.